आता एक धक्कादायक बातमी समोर येते. प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यात जाणाऱ्या भाविकांचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 10 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 19 जण गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. उत्तर प्रदेशच्या मिर्जापूर प्रयागराज हायवेवरील ही घटना आहे. जखमी भाविकांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. उत्तर प्रदेशमध्ये बस आणि बोलेरो गाडीचा हा भीषण अपघात झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, प्रयागराजच्या कुंभमेळ्यात जाणाऱ्या गाडीचा भीषण अपघात झाला, यात 10 जणांचा जागीच मृत्यू झालाय, काय अधिक तपशील?
अंकिता, आपण जर बघितलं तर प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यामध्ये अनेक भाविक दाखल होत आहे. या ठिकाणी देशभरातील भाविक जे आहेत या ठिकाणी पोहोचत आहे आणि छत्तीसगडचा जो कोरबा आहे इथले देखील भाविक कुंभमेळ्यासाठी दाखल झाले होते आणि कुंभमेळ्यावरून परतत असताना उत्तर प्रदेशमध्ये या भाविकांचा अपघात झाला. आपण जर बघितलं तर बोलेरो आणि बसचा हा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातात 10 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर 19 जण हे गंभीर जखमी झालेले आहे. गंभीर जखमींवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मात्र हा अपघात नेमका कसा झाला याचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय.
निश्चित, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.